या ठिकाणी तुम्हाला आमच्यासोबत राहायला हवं होतं. उद्धवजी, मी तुम्हाला सांगत होतो की तुम्ही आमच्यासोबत राहा, तुम्ही तिकडे काँग्रेस राष्ट्रवादीकडे जाऊ नका. मी तिकडे जाऊन इकडे आलेलो आहे, तुमचं काम काय आहे तिकडे? तुम्ही तिकडे गेलात, ज्या माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी काँग्रेसचा आयुष्यभर विरोध केला, राष्ट्रवादी काँग्रेसचा विरोध केला, त्यांच्यासोबत तुम्ही मुख्यमंत्री पदासाठी तुम्ही गेलात आणि या maharashtra मध्ये तुम्ही चुकीच्या पद्धतीचं राजकारण तुम्ही चालू ठेवलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मोदी साहेब येत आहेत आणि मी आपल्या सगळ्यांना एवढं सांगतो की हा, या.
भारत माता की. मोदी जी आप आगे बढ़ो. दोन्ही हात वर करून मोदी जी आप आगे बढ़ो, मोदी जी आप संघर्ष करो. जय श्री राम, जय श्री राम. मोदी जी को जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. मोदी जी आप आगे बढ़ो, मोदी जी आप संघर्ष करो. दोन्ही हात वर करून जरा मोदीजी आले आहेत, विश्व गौरव युग पुरुष नरेंद्र मोदीजी आले आहेत. एकदा जोरात दोन्ही हात वर करून भारत माता की. मोदी जी आप आगे बढ़ो, मोदी जी आप संघर्ष करो. जय श्री राम, जय श्री राम. मोदी जी को जय श्री राम, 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 जय श्री राम. मोदी जी आप आगे बढ़ो, मोदी जी आप संघर्ष करो. सर्वांनी आपले टॉर्च चालू करून मोदी जी आप संघर्ष करो. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. जरा जोरात जरा दोन्ही हात वर करून मोदीजी आले आहेत. मोदी जी आप आगे बढ़ो.
मैं देश के लोकप्रिय प्रधानमंत्री सम्माननीय मोदी जी से ये गुजारिश करती हूँ कि वे आकर छत्रपति शिवाजी महाराज जी के पुतले को आदरांजलि अर्पित करें. सोबत maharashtra राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, आपल्या लोकसभेच्या उमेदवार पंकजाताई आठवले साहेब यांना विनंती करते की आपण येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. जय श्रीराम. मी आपल्या बीड लोकसभेच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार पंकजाताई यांना विनंती करते की समस्त बीड जिल्ह्यांच्या वासियांनी आपल्या देशाचे सन्माननीय पंतप्रधान मोदीजी यांचं ताईंनी स्वागत करावं. आज आपण हा दांडपट्टा जो शौर्याचं प्रतीक आहे, त्या शौर्याचं प्रतीक हे त्यांना घालून पंकजाताई त्यांचं स्वागत करत आहेत. त्याचबरोबरीने संत महंतांची जन्म आणि कर्मभूमी असणाऱ्या बीड जिल्ह्याचं वारकरी संप्रदायाचं प्रतीक म्हणून ही संतांची पगडी मोदीजींना ताईंनी घालून त्यांचं स्वागत केलेलं आहे. त्याचबरोबरीने कष्टकऱ्यांच्या कष्टाचं सन्मान म्हणून घोंगडी आणि काठी हे देऊन सुद्धा आज आपण आपल्या जिल्ह्यामध्ये या देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदीजी यांचा सन्मान करत आहोत. आणि ज्या अंबा नगरीमध्ये आजची ही सभा पार पडतीये त्या अंबा नगरीचं महत्व ज्या योगेश्वरी देवीमुळे आहे, त्या योगेश्वरी देवीचा फोटो देऊन पंकजाताईंच्या माध्यमातून मोदीजींचा सन्मान आणि स्वागत करण्यात आलेला आहे.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे सुद्धा आपल्या पंतप्रधानांचं स्वागत करू इच्छितात. त्यांच्या वतीने एक सन्मान चिन्ह, फोटो फ्रेम देऊन मोदीजी यांचं स्वागत आपल्या बीड जिल्ह्यामध्ये होत आहे. मी येस, बीड जिल्ह्याच्या वतीने आपण सर्वांनी आपल्या जिल्ह्याच्या सन्मानाचं प्रतीक असणाऱ्या भेटवस्तू देऊन आपल्या पंतप्रधानांचं, लाडक्या पंतप्रधानांचं स्वागत केलेलं आहे. आता मी विनंती करते की चीफ मिनिस्टर म्हणजे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही, तर कॉमन मॅन म्हणून सर्वसामान्यांना सहज उपलब्ध असणारे maharashtra राज्याचे संवेदनशील नेतृत्व सन्माननीय एकनाथ.